नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यात पैसे, नोकरी, व्यवसाय, प्रतिष्ठा या गोष्टींचा खूप विचार करतो. पण खरं सांगायचं तर हे सगळं मिळालं तरी जर आरोग्य साथ देत नसेल तर त्या यशाला काहीच अर्थ राहत नाही. म्हणूनच आज आपण बोलणार आहोत आरोग्य हेच खरं धन या विषयावर आणि शेवटी काही सोपे प्रॅक्टिकल उपायसुद्धा देणार आहे, जे आपण आजपासून सुरू करू शकतो. आपलं शरीर म्हणजे एक मशीन आहे आणि कोणतीही मशीन जर मेंटेन केली नाही तर ती पटकन खराब होते. दररोज सकाळी 20 ते 30 मिनिट व्यायाम करणं पुरेसं आहे. चालणं, धावणं, योगासनं आणि सूर्यनमस्कार काही करा, पण शरीर हलतंय का याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. व्यायामाने केवळ शरीर मजबूत मजबूत होतं असं नाही, तर मेंदूसुद्धा जास्त सक्रिय राहतो. आपण रोज मोबाईल चार्ज करतो, पण स्वतःच्या शरीराला एनर्जी देणं विसरतो. हे किती विचित्र आहे, नाही का? शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक आरोग्यही तितकंच महत्त्वाचे आहे. तणाव, चिंता, नैराश्य हे आजकाल प्रत्येकाला आहेत, पण उपाय अगदी सोपे आहेत. दररोज 10 ते 15 मिनिटं ध्यानधारणा करणं, खोल श्वास घेण्याचे प्राणायाम करणे. आपण आपला आवडता छंद जोपासूया, जसं की वाचन, चित्रकला, संगीत, काहीही आपण एक करूया. आणि हो, झोप हा सर्वात मोठा डॉक्टर आहे. किमान 6 ते 7 तासांची गाढ झोप घेऊया. मोबाईलवर उशिरापर्यंत रील्स बघणं बंद करणं गरजेचं आहे, नाहीतर शरीर व मेंदू दोन्ही थकतात. त्यावर आपलं संपूर्ण आरोग्य अवलंबून असतं. ताज्या भाज्या, फळं, कडधान्य, दूध, दही हे आहाराचा भाग असलेच पाहिजेत असं निश्चित करूया. शक्यतो पॅक केलेलं, जास्त तेलकट किंवा साखरयुक्त पदार्थ टाळूया. दिवसाला किमान 3 ते 4 लिटर पाणी पिऊया. लक्षात ठेवूया, तहान लागली की पाणी पिणं ही चूक आहे. शरीराला पाणी आधीच हवं असतं. आणि सर्वात महत्त्वाचं, जेवताना मोबाईल स्क्रोल ही सवय टाळूया. जेवलंय की नाही हे कळायच्या आधीच आपण जास्त खातो आणि मग आपलं पचनतंत्र बिघडतं. गाडीचं सर्व्हिसिंग वेळेवर करतो, पण आपल्या शरीराचं काय? वर्षातून एकदा तरी रक्त तपासणी, बीपी, शुगर, हृदयाची तपासणी करून घ्या. लहान आजार वेळेत ओळखले तर त्यावर उपचार करणं सोपं होतं. मी अजून तरुण आहे, मला काही होणार नाही, हा विचार धोकादायक आहे. तंबाखू, सिगारेट, दारू यापासून दूर राहणं हा आरोग्याचा पहिला नियम आहे. हे पदार्थ थोड्या वेळासाठी आनंद देतात, पण आयुष्यभराची शिक्षा ठरतात. निरोगी राहण्यासाठी यांना कायमचा रामराम ठोकणं उत्तमच आहे ना?
नो पैसा, पद, प्रतिष्ठा हे सगळं परत मिळू शकतं, पण गमावलेलं आरोग्य परत मिळवणं खूप कठीण असतं. म्हणून आजपासून ठरवूया, दररोज थोडा व्यायाम, संतुलित आहार, पुरेशी झोप आणि आनंदी मन. कमेंटमध्ये सांगा, तुम्ही आजपासून कोणती एक चांगली सवय सुरू करणार आहात. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत लहान सवयीमधून मोठं आयुष्य कसं बरं बदलू शकतं या रोचक विषयावर. धन्यवाद आणि लक्षात ठेवा, आरोग्य हेच खरं धन आहे.